नमस्कार, मी बाळासाहेब शिरतार, पारनेर तालुका बलुतेदार संघटना तालुका अध्यक्ष, जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस, लोककलावंत विचारमंचचा कार्याध्यक्ष. लाईव्हच्या माध्यमातून मी समाजाला आवाहन करतो. अ, सावरगाव या ठिकाणी दिनांक तीन नोव्हेंबर रोजी आपण लोककलावंत मेळावा आयोजित केला आहे. त्या ठिकाणी ज्यांनी आतापर्यंत अशा कलावंतांनी काम केलं त्यासाठी आपण पुरस्कार सोहळा आयोजित केला आहे. त्या ठिकाणी सकाळी दहा वाजता आरोग्य शिबिर ठेवले आहे. अ, साई फाउंडेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी अ, डॉक्टर येत आहे व शिबिर होत आहे. काही गरजूंना त्या ठिकाणी मोफत चष्मे वाटप होणार आहे व ऑपरेशन होणार आहे फुकटमध्ये, फ्रीमध्ये. व त्यानंतर कणकित्रीच्या स्पर्धा आयोजित आयोजित केल्या आहे स्पर्धा, नामवंत शायर येत आहे. त्यानंतर आपण तीन वाजता पुरस्कार सोहळा आयोजित केला आहे. तरी आपण त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित व्हावे व लोककलावंत आज स- संकटात सापडलेला आहे कलावंत, त्यासाठी उद्या संगमनेर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लोककलावंत संस्थापक अध्यक्ष सरोदे साहेब यांच्या माध्यमातून जिल्हा कचेरीवरती कलावंतांचा पाच हजार अ, समाज घेऊन ते आंदोलन करत आहे, मोर्चा निघला आहे. त्या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित व्हावे व कलावंतांच्या विविध मागण्या आहे. तालुकास्तरीय लोककलावंतांसाठी सांस्कृतिक भवन उभारावे ही पहिली मागणी आहे व अनेक मागण्या कलावंतांच्या आहे. तरी त्या ठिकाणी आपण कलावंतांसाठी एक चिरी ग्रामीण भागामध्ये आपण पुरस्कार सोहळा आयोजित केला आहे. आपल्या खेड्याचा कलाकार उंची वाढवण्यासाठी या पुरस्काराच्या माध्यमातून स्वरूप आहे. तरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी आपण सर्वांना मी विनंती करतो, आपण सहकुटुंबासह उपस्थित राहावे व त्या कार्यक्रमाचा आनंद लुटावे अशी मी सर्वांना विनंती करतो.